तब्बल पाच शतकांनंतर प्रभू श्रीरामांच्या मंदिर स्थापनेचा सुवर्ण दिवस येत्या बावीस जानेवारीला उगवला असून अयोध्येमध्ये मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची भव्यदिव्य सोहळ्यात प्राणप्रतिष्ठा या दिवशी करण्यात येणार आहे. हा क्षण प्रत्येक श्रीराम भक्तांसाठी अतिशय अभिमानास्पद आहे. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी प्रत्येक श्रीराम भक्ताला उपस्थित राहणं शक्य नाही, त्यामुळे तमाम श्रीराम भक्तांनी प्रत्येक मंदिरामध्ये बावीस जानेवारी रोजी धार्मिक कार्यक्रम साजरे करत आहेत. प्रत्येक रामभक्त घरासमोर रांगोळी काढून श्रीराम ज्योती लावून दीपोत्सव साजरा करण्यासाठी सज्ज झाले आहेत. याच निमित्ताने कोपरगाव शहराच्या गावठाणातील सर्व मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सहभाग घेत कोपरगावच्या ग्रामदैवत लक्ष्मीआई मंदिरापासून श्रीराम पालखी काढली होती. या पालखीचं पूजन ज्येष्ठ पौराहित श्री व सौ दत्तात्रय ठोंबरे यांच्या हस्ते करण्यात आले. या पालखी मिरवणुकीमध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती, तर पालखी मिरवणुकीचे ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतषबाजीने स्वागत करण्यात आले. तर या मिरवणुकीमध्ये लहान चिमुकल्यांनी लाठीकाठीचे प्रात्यक्षिक सादर केले. सदरची पालखी तुळजाभवानी मंदिर, कहार गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ स्मारक, बिरवा चौक, छत्रपती शिवाजी महाराज रोड, सराफ बाजार, कापड बाजार, भारत प्रेस रोड, अंबिका मंदिर, जबरेश्वर मंदिर, मोदकेश्वर मंदिर, मुंबादेवी मंदिर या मार्गेपासून संपूर्ण गावठाणातून दत्तपार येथील श्रीराम मंदिरात जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे व युवा नेते विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीमध्ये महाआरतीने पालखी मिरवणुकीची सांगता करण्यात आली. याप्रसंगी संपूर्ण गावठाण हे भगवेमय झाले होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.